नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पेसा क्षेत्राचे जे काही परीक्षा बाकी आहेत त्या परीक्षा मित्रांनो जवळपास एक ते दीड महिन्यामध्ये होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा. चांगल्या प्रकारे मित्रांनो तुम्हाला संधी आहे की मागचे जे काही पेपर झाले त्या पेपरचा अनुसरून किंवा त्या पेपराचा एक ॲनालिसिस करून मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा. या दृष्टिकोनातून मी तुम्हाला मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ताचा मी स्वतः ग्रामसेवकचा पेपर दिला, त्यामुळे ग्रामसेवकचे जे काही क्वेश्चन होते ते कशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला विचारले होते याचं चांगल्या प्रकारे ॲनालिसिस केलं आणि पंधरापैकी पंधरा क्वेश्चन कसे आले होते ते जशास तसे मित्रांनो मी टाकलेले आहेत. त्याचा व्हिडिओ मी बनवले, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यामुळे मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी गुण कसे येतील या दृष्टिकोनातून मित्रांनो मी गणित आणि बुद्धिमत्तेचे उद्यापासून क्लास स्टार्ट करणार आहे. ते रात्री नऊ वाजता असतील. तर मित्रांनो यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्याचे पेपर बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्या विद्यार्थ्यांनी रोज रात्री नऊ वाजता क्लास या ठिकाणी लाईव्ह जॉईन करा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. मित्रांनो तुम्हाला यश मिळावं या दृष्टिकोनातून व जे काही मागचे पेपर झाले होते त्या पेपरचं ॲनालिसिस करून मी तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे क्लास घेणार आहे. जर मित्रांनो हे क्लास जर तुम्ही दररोजच्या दररोज कंटिन्यू जर केले तर शंभर टक्के तुम्हाला पैकीच्या पैकी गुण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये मिळतील. तर मित्रांनो या ठिकाणी मी आरोग्य ग्रामसेवकचा जो काही पेपर दिला होता त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचे कसे क्वेश्चन विचारले होते त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तसेच प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी तयार करणार आणि त्या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला दररोज रात्री नऊ वाजता देणार आहे उद्यापासून, मात्र उद्यापासून. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो यश तुम्हालाच मिळणार आहे, म्हणजे सर्वांना मिळणार नाही. जे विद्यार्थी आता एक ते दीड महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करतील तर त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करा. मित्रांनो तुम्हाला एक संधी म्हणा, ही चांगल्या प्रकारे संधी एक तुमच्याकडे चालून आलेली आहे. याकडे हे जे काही दिवस तुमच्याकडे बाकी आहेत एक ते दीड महिन्याचे, हे तुमचं आयुष्य बदलण्यासाठी खूप काही महत्त्वाचे दिवस आहेत. त्यामुळे एक दीड महिना चांगला अभ्यास करा, यश तुम्हालाच मिळणार आहे जे विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करतील त्यांना. आणि तुमच्या यशामध्ये सुद्धा मित्रांनो खारीचा वाटा माझा असावा त्या दृष्टिकोनातून व तसेच तुम्हाला यश मिळावं त्या दृष्टिकोनातून मला कशा प्रकारे मदत तुम्हाला करता येईल त्या दृष्टिकोनातून मी या आपल्या Yuvraj Academy twenty four या चॅनलवरून दररोज तुम्हाला क्लास घेऊन व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुमचा एकही मार्क गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये कटायला नको. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ग्रामसेवकचा जो काही गणित बुद्धिमत्तेचा मी क्लास घेतलेला आहे, मी स्वतः तो पेपर दिला होता आणि त्या पेपरमध्ये कशा स्वरूपाचे गणित विचारले होते तो व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला कशी विचारली जाते हे तुम्हाला समजणार आहे. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.